नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करणे बंधनकारक केलं आहे शासनाने. ई केवायसी केली तरच तुम्हाला इथून पुढे सप्टेंबर किंवा इथून पुढले हप्ते तुमच्या अकाउंटला जमा होते. ज्यांची केवायसी झालेली नाही त्यांना हप्ता येणार नाही, हे स्पष्टपणे शासनाने सांगितलेलं आहे आपल्याला. तर ई केवायसी करण्यासाठी आपल्या मोबाईलवरून आपली सोपी पद्धत आहे, ती आज आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कशा प्रकारे केवायसी कंप्लीट करायची आहे. आणि शक्यतो दिवसभर साईटला भरपूर प्रॉब्लेम आहे, तर केवायसी करणे खूप अवघड होते कारण साईटच चालत नाहीये. तर आपण रात्री दोन वाजता केवायसी कंप्लीट केलेली आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मोबाईलवरती क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च you आरमध्ये आपल्याला Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in search करायचं आहे. त्यानंतर पहिली जी साईट येते लाडकी बहीण योजनेची, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. थोडा वेळ लागतोय, थोड्या वेळानंतर पुढली साईट ओपन होते. त्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होते. तिथं लिहिलेलं आहे ई के वाय सी करण्यासाठी इथे क्लिक करा. आपण त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला हे पेज ओपन होतं आहे. इथे आपल्याला लाभार्थीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. ज्यांची के वाय सी कंप्लीट करायची आहे लाडक्या बहिणीची, त्या महिलेचा आधार क्रमांक इथे टाकायचा आहे आपल्याला. आणि आधार क्रम क्रमांक टाकल्यानंतर त्याच्या खालचा ऑप्शन येत आहे कॅप्चा टाका म्हणून. कॅप्चा आपल्याला बरोबर टाकायचा आहे. कॅप्चा जर चुकीचा पडला तर पुढले प्रोसेस होणार नाही. कॅप्चा टाकल्यानंतर मी सहमत आहे यावर क्लिक करून ओ टी पी पाठवा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढले एक पेज ओपन होईल. वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक तो आपल्याला इथं टाकायचा आहे. ज्या महिलांच्या आधार कार्डवरती वडिलांचं नाव आहे त्यांनी वडिलांचा टाका आणि ज्या महिलांच्या आधार कार्डवरती पतीचं नाव आहे त्यांनी पतीचा आधार क्रमांक टाका. आधार क्रमांक टाकल्यानंतर कॅप्चा आपल्याला व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर खाली स्क्रोल केल्यावर मी सहमत आहे आणि ओ टी पी पाठवा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्यावर ओ टी पी जाईल, तो ओ टी पी इथे सबमिट करायचा आहे. ओ टी पी यायला थोडा वेळ लागेल. ओ टी पी टाकताना पण कोणती चूक होऊन देऊ नका, ओ टी पी व्यवस्थित टाका आणि सबमिट करा यावर क्लिक करा. ओ टी पीचा टाकून सबमिट केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. इथं आपल्या वडिलांचं पतीचं नाव येईल लिहिलेलं.
त्यानंतर खालचा मुद्दा व्यवस्थित वाचा. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार आणि राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. तर आपल्याला इथं होय म्हणून सिलेक्ट करायचं आहे.
तर उजव्या साईडला आहे जात प्रवर्ग. जात प्रवर्गमध्ये वेगवेगळे ऑप्शन आहेत, त्यातले आपले जात प्रवर्ग सिलेक्ट करायचं आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, विभक्त जाती अ, भटक्या जाती ब, भटक्या जाती क, भटक्या जाती ड, विशेष मागास आणि सर्वसामान्य.
यातील मी अनुसूचित जमाती ऑप्शन सिलेक्ट केला आहे. त्या
क्लिक केलं आहे. त्यानंतर कुटुंबातील केवळ विवाहित एक अविवाहित महिलेचा योजनेचा लाभ येत घेत आहे. होय, आपण इथं होयवरती क्लिक करायचं आहे, कारण आपल्या कुटुंबातील आपण एकच महिलेचा लाभ घेत आहे याचा. त्यानंतर खाली चौकोनात आपल्याला क्लिक करून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर पाच ते दहा सेकंदाच्या वेळानंतर आपल्याला थोडा वेळ प्रतीक्षा केल्यानंतर आपल्याला हे पेज ओपन होईल. त्यानंतर आपल्याला खाली सक्सेस, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वी पूर्ण झाली आहे.